सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक सहकार शिरोमणी वसंतराव दादा काळे यांच्या बावीसाव्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक कल्याणराव वसंतराव काळे चेअरमन, भारत सोपान कोळेकर व्हाईस चेअरमन व सर्व संचालक वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना लिमिटेड, चंद्रभागा नगर, भाळवणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडील थकीत कर्ज वसुलीच्या अनुषंगाने Maharashtra राज्य सहकारी बँकेच्या वतीने पंढरपूर तालुका पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलेल्या लेखी तक्रार प्रकरणी कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्यासह स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूरचे सर्वेसर्वा श्री बब्रुवाहन रोंगे यांच्या सुविद्य पत्नी व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या विद्यमान व्हाईस चेअरमन प्रेमलता बब्रुवाहन रोंगे व इतर अठरा संचालक मंडळांचा अर्ज शुक्रवार दिनांक नऊ रोजी येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश एम बी लंबे साहेब यांनी मंजूर केला आहे. चेअरमन अभिजित पाटील यांनी ॲडव्होकेट सिद्धेश्वर चव्हाण यांच्यामार्फत येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन मिळण्यासाठी अर्ज दाखल केला होता. त्यावर सुनावणी होऊन chairman Abhijit Patil, vice chairman Premlata Babruvahan Ronge व अठरा संचालक यांचा न्यायालयाने अंतरिम अटकपूर्व जामीन मंजूर केला होता. आज रोजी दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी तपास अधिकारी यांचं म्हणणे मागवण्यात आलं होतं. त्यानुसार तपास अधिकारी अर्जुन भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर यांचं म्हणणं दाखल करून चेअरमन व इतर संचालक यांचे जामीन अर्जास विरोध दर्शवला. चेअरमन पाटील व संचालकांच्या वतीने ॲडव्होकेट सिद्धेश्वर चव्हाण यांनी तीव्रतेने बाजू मांडली. त्यांनी सांगितलं की कर्ज प्रकरण हे दोन हजार पंधरा साली काढण्यात आलं आहे. इस्को खाते दोन हजार एकोणीस मध्ये काढले आहे. दोन हजार एकोणीस मध्ये कारखाना बंद असताना बँकेने कर्ज दिला आहे. ही बाब तपासात दिसून सुद्धा त्यांच्या विरुद्ध कारवाई केलेली नाही. फक्त विद्यमान चेअरमन व सर्व संचालक मंडळ प्रामाणिकपणे प्रयत्न करून चांगल्या मोठ्या प्रमाणात गाळप करत आहेत म्हणून राजकीय सुडापोटी हा गुन्हा दाखल केलेला आहे.
विद्यमान संचालक मंडळ निवडून आल्यापासून फिर्यादी बँकेशी पत्रव्यवहार करत आहेत, परंतु त्यांचे प्रस्ताव फेटाळून सूडबुद्धीने गुन्हा दाखल केलाय. या सर्व बाबी ऐकून माननीय कोर्टाने तत्कालीन संचालक मंडळाविरुद्ध का कारवाई केली नाही असे तपास अधिकारी यांना विचारले, पण त्याबाबत कोणतेही स्पष्टीकरण तपास अधिकारी देऊ शकले नाहीत. या सर्व बाबींचा विचार करून माननीय न्यायालयाने अभिजित पाटील व इतर सर्व संचालकांचा अंतरिम जामीन मंजूर करून कायम केला. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट गोरे व चेअरमन अभिजित पाटील व सर्व एकोणीस संचालक यांच्यातर्फे ॲडव्होकेट सिद्धेश्वर चव्हाण यांनी काम पाहिलं.